नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बसलाय, सकाळी आता लवकर आलाय किंवा आणि दाढीवाला किती उशीर बोलतोय काय की असा, होय की नाही? कंटाळा आलाय काय? इथं बसलेले उमेदवार ओळखीचे आहेत की नाही तुमच्या? आहेत, त्यांचं चिन्ह कुणाला माहिती आहे काय? कुठला चिन्ह सांगा बघूया. हा, कपबशी हा ते ठेवा, नाही तर मगाचपासून सगळं ऐकलं आणि ते काय आहे म्हणून. तुम्ही जरा डोळे झाकून मागच्या वीस वर्षाचा तुमच्या जयसिंगपूरमध्ये झालेला विकास जरा बघा. हे शहर शिरोळ तालुक्यातलं अतिशय नावाजलेलं शहर, चांगल्या लोकांचं शहर. शिरोळ तालुक्यातला प्रत्येक गावातला माणूस जर कुठं राहायचं म्हटलं तर शाहू महाराजांनी वसवलेल्या या शहरामध्ये येऊन राहायला प्रत्येकाला आनंद वाटत होता. पण अलीकडे असं झालंय, हे शहर कुणाच्या तरी मालकीचं झाल्यासारखं पहिल्यांदा जाऊन त्यांची परवानगी काढायची आणि मगच राहायला जावं काय काय अशी अवस्था झाली. हा प्रयोग मोडण्यासाठी राजू शेट्टी साहेब असतील, आमचे नेते माधवराव दादा असतील, आम्ही गेल्या वेळी प्रयोग केला पण जरा आम्ही फसलो. त्यावेळी जर जरा गणपतराव दादांची साथ मिळाली असती तर मात्र आता वेगळं चित्र बघायला मिळालं असतं. आणि आमची जरी त्यांना साथ मिळाली असती तरी आत्ताच सुद्धा दादांचं चित्र वेगळं बघायला मिळालं. त्यामुळं ह्या चुका आमच्या दोघांच्याकडनं झाल्यामुळं अशा वृत्तीच्या लोकांना संधी मिळायला लागलेली आहे. मी बघितलं गणपतराव दादा, तुम्ही जयसिंगपुरात राहताय. या जयसिंगपुरात गेल्या वेळी ज्यांच्या वार्डामधनं स्वतः बारा बारा हजार रुपये मताला जाऊन निवडून आले आणि त्यांच्या गल्लीतल्या गटारीचा काल व्हिडिओ आला होता, तिथं काल काल गटार स्वच्छ करायचं काम चालू होतं. त्या नीता मानेंच्या आणि कोळेकर साहेबांच्या घरापुढचा रस्ता, आम्ही त्या नाश्ता करायला हॉटेलला परवा गेलो, त्यावेळी आम्हाला शेताकडे चालल्यासारखं वाटायचं, खरोखरच आमच्या शेताकडे ते रस्ता आहेत काय? ते नुसतं व्हॉट्सअपवर नीता मानेंनी सांगितल्याबरोबर दुसऱ्या दिवशी रोलर फिरायला चालू. मग एवढे दिवस काय करायला झोपला होता सा बाबा, तुमच्याकडेच होतो ना. दोनशे कोटीचा विकास, मी तर म्हणतोय दोनशे कोटीचा विकास या जयसिंगपुरातली माणसं आहेत ते काचेच्या रस्त्यावरनं चालत गेले असते, हे दोनशे कोटी कुठे गेल्यात मला पण काय कळायला झालं. त्यामुळं आता ही जबाबदारी तुमची आहे. जे त्यांच्याकडे एक पंधरा वीस जण कायमचे फिक्स परमनंट मेंबर आहेत ह्या गल्लीत येऊ, ह्या गल्लीत येऊ, त्या गल्लीत येऊ, त्या वार्डात येऊ, ह्यांना तुम्ही सोडून माणसाने दुसऱ्या राजकारणात यायचं नाही. त्यांनी सांगतील त्या माणसाने यायचं. आणि ही वृत्ती बदलण्यासाठी ही आघाडी आता मैदानात आलेली आहे. जयसिंगपूर हे काय बांगलादेशातलं नाही, जयसिंगपूर काय पाकिस्तानातलं नाही आणि यांच्या काय मालकीचं पण नाही. जयसिंगपूर नगरीतला रोज कामाला जाणाऱ्या सामान्यातला सामान्य माणूस आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस वर्षाला फाळा भरतोय म्हणून यांची मस्ती चालते. जर तुम्ही फाळा भरला नाही तर यांच्याकडे एक रुपया सुद्धा मिळणार नसता. पैसे देणार तुम्ही आणि त्या पैशातून झालेला विकास यांनी सांगायचं आम्ही दोनशे कोटीची कामं केली. दोनशे कोटीची कामं केली तर लोकांनी सुद्धा खिशातला घामाचा पैसा कर रूपाने तुम्हाला दिलेला होता. त्यामुळं तुम्ही काय शानपणा सांगायची काय कारण नाही. मध्ये नीताताईंनी सांगितलं होतं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल आता बऱ्याच लोकांनी बोलले, महाराजांचा पुतळा पाहिजे होता. आम्ही प्रयत्नशील होतो चंद्रकांत दादांच्याकडे, बरीच या शहरातली मंडळी आम्ही सुद्धा घेऊन जात होतो. महाराजांच्या पुतळ्याबद्दल आम्हाला काय नाही, पण महाराज हे मीच आणून बसवलो. बहुतेक यांनी स्वतःला गागाभट्ट समजल्या. हो, ते महाराजांचा राज्याभिषेक करायला काशीहून आले होते नाही, तसं यांच्यासाठी राहिला होता महाराजांचा पुतळा, नाहीतर बसलाच नसता कधी. हा, म्हणजे स्वतःला काय समजायचं याच्या पलीकडं. आम्ही आमदारकीला मीच त्या विक्रमसिंह मैदानावर भाषणाला उभा राहिलो आणि खालनं मला आता ते एक उमेदवार सांगत होते नगराध्यक्ष पदाचे, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मी एक महिन्यात बसवणार म्हणून सांगा. मी महिन्यात म्हणून तर का आठ दिवसात म्हणा. अरे त्याच्या मारे म्हणलं, आठ दिवस गेले, सहा महिने गेले, पुतळा पण महाराजांचा आला, बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा आला, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तेवढा आला, पण पुतळा कुठे गेला आम्हाला काय या शिरोळ तालुक्याला अजून कळाला. तो बाराशे एक्कावन्न मध्येच बसणार, तो इकडे तिकडे बसणार नाही. हा पुतळा बाराशे एक्कावन्न मध्येच बसणार. आणि सुदर्शन कदम आणि आमची सव्वीस लोक ज्यावेळी सभागृहात असतील तुमच्या साक्षीने आम्ही सांगतो आणि जाहीर आव्हान देऊन सांगतो, जरा वाट बघा महिनाभर, तिथंच पुतळा बसणार. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर त्यांचा पुतळा फिरवून कुणी दलितांची आणि बहुजन समाजाची सहानुभूती घ्यायचं कारण नाही. बाबासाहेब आंबेडकर हे मराठ्यापासून जैनांपासून सगळ्या जाती धर्माचं प्रतीक आहे. बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्या जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली अडकवणाऱ्या अवलादांना आता इथनं पुढे सुट्टी दिली जाणार नाही. म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा मराठ्यांच्या मतं मिळावीत, बाबासाहेबांचा पुतळा दलितांची मतं मिळावीत, लाजा वाटायला पाहिजे. अरे ज्यांनी या देशासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं त्यांच्या नावावर राजकारण करून मतं मागायचे आणि त्यांच्या अनुयायांना त्यांच्या घरादारामध्ये जाऊन एकदा वाकून बघितलं असतं, अठरा विश्व दारिद्र्य या जयसिंगपुरातल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माझ्या मायमाऊली दवाखान्यासाठी रडत होत्या, जाऊन शाळेसाठी रडत होत्या, त्याच्यासाठी नाही काम केलं. मग त्यांचे पुतळे बसवले म्हणून मतं द्या. मग ज्यांची मतं घेणाऱ्या त्यांच्या घरामध्ये एकदा जाऊन त्यांच्या गोरगरिबांच्या मुलांना सरकारी शाळा बंद पडल्या जयसिंगपुरातल्या, याचा कधी जाब विचारणार आहे कधी? आता बघा, परवा एक वयस्क महिला हे आरोग्यमंत्री होते, कुत्रं चावलं आणि म्हातारी मेली की नाही परवा? हा, सरकारनं फुकट लस आणून ठेवल्या. एक वयस्क स्त्री जयसिंगपुरातली कुत्रं चावलं, वेळेत लस दिली नाही म्हणून मेली. एवढं मोठं तुमचं आरोग्य खात्याचं काम होतं, लोकांच्या जीवावर आलं तरी तुम्हाला अजून जागा येईना. त्यामुळं मी तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये जर जयसिंगपूरचा विकास पाहायचा असेल, जर जयसिंगपूरमध्ये तुम्हाला सन्मानानं जगायचं असेल, कुणाच्या दारामध्ये भीक मागायला जायची गरज नाही. त्यामुळं त्या नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर त्या त्या मॅडमचं लय कौतुक चाललंय हो. होय, कोण त्या मॅडम नीताताई? हा, जरा जरा थांबा म्हणाव त्या मॅडमला. आता मैदानात आम्ही पण आलोय, जरा थांबा. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे, इथं कुणाच्या बाबाची हुकुमशाही चालणार नाही. तिला दिवसा चांदण्या दाखवण्यात येतील दिवसा. ही ही जनतेची ताकद आहे, ही लोकशाहीची ताकद आहे. कुणाच्या जरी घरात जाऊन तळवे चाटत बसून लोकांना दादागिरी करताय काय? त्याच्यासाठी नोकऱ्या दिल्यात काय तुम्हाला? त्यामुळं तुम्हाला आणि आम्हाला अशा वृत्तींच्या विरोधात लढाई करण्यासाठी म्हणून सुदर्शन कदमच्या नेतृत्वाखाली या सव्वीस लोकांना कपबशी आणि कपाटावर मतदान मारावं लागेल. ही काय सगळी लय मोठी लोक नाही. तो सय्यद आता बघा, टेलर आमचा काय भैया, बोकड विकून फॉर्म भरला, बोकड विकून फॉर्म भरला. त्यामुळे तो बोकड जरा ठेवायला पाहिजे होता असा. बकरी ईदला अगदी मोरताना गळ्यात फोटो घालून कापला असता तो. त्यामुळं अगदी तरुण मुली आहेत. आमच्या चंद्रकांत बापूची मुलगी आहे, आमच्या संजय भाऊची ती संजना मुलगी आहे. बऱ्याच मुली तरुण आहेत. या बऱ्याच वयस्क कामत मॅडम सारखी वयस्क मंडळी आहे. आमच्याकडे कोतळीकर साहेबांसारखे, डांगे साहेबांसारखी, कोळेकर ताईंसारखी अनुभवी लोक आहेत. त्यामुळं सभागृह हे अनुभवाचं आणि नवीन चेतनेचं आणि नवीन ऊर्जेचं सभागृह असणार आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, येणाऱ्या तारखे येणाऱ्या मतदानाच्या दिवशी कपबशी आणि कपाटावरचं असं बटन दाबा की परत कुणाला या जयसिंगपुराचा मालक म्हणायला सुद्धा जागा शिल्लक ठेवू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.